तर पहिल्यांदा माफ करा की आम्हाला आज उशीर झाला, कारण तिथे त्या जी पी एसवर कुठेतरी मर्सिडीजच्या जवळ कोलिजन दाखवत होतं आणि जवळजवळ एक तास आमची गाडी तिथे, बाकी गाड्याही थांबवून ठेवल्या होत्या, थांब आम्हाला तीन तास लागले तिथनं यायला. त्यामुळे आम्ही जे काय सात सव्वा सातला पोचणार होतो इथे, ते जवळजवळ सव्वा आठ झाले. तरी मी स्वप्नील आणि योगेशला फोन करत होतो की तुम्ही मीटिंग सुरुवात करा तुमच्या वेळेनुसार, कारण मला लोकांना थांबून ठेवलेलं आवडत नाही, ॲजेंडात बदली करा थोडी, मी आल्यावर माझं करीन. म्हणजे इनफॅक्ट तुम्हाला का पण ते काही ऐकायला तयार नव्हते. इनफॅक्ट दोन दिवसापूर्वीचीच गोष्ट सांगतो, माझ्या क्लबचं इन्स्टॉलेशन होतं, अनिश परमार इन्स्टॉलिंग ऑफिसर होते, त्यांना वीस मिनटं उशीर झाला तरी सातला मीटिंग कॉल टू ऑर्डर झाली, ॲजेंडात बदल केले. मावळत्या अध्यक्षांनी जे भाषण केलं त्याचे पॉईंट्स अनिलला व्हॉट्सॲपवर पाठवले की त्यांना कळावं त्यांच्या भाषणात आदलं काम काय काम झालं आहे, आणि मीटिंग वेळेत संपली. पण आत्ता मला इथे एक वेगळा बदल दिसतोय की सार्जंट ॲट आर्म्स तुमचे फारच कडक झालेले दिसत आहेत. आत्तापर्यंत मी ह्या साधारण एरियात सात एक वर्षापासून येतोय, त्याचं कारण मी नंतर सांगतो. पण सात वर्षात मी बघतोय की योगेश भिडेकडे आम्हाला डांबून ठेवण्यात येतं. तिथे अमृता उत्कृष्ट खायला तयार करते, एंडलेस, म्हणजे तिचं जेवण म्हणजे माझं लंच डिनर ब्रेकफास्ट सगळं झालेलं असतं. आणि मग मला कळलं का तिथे एवढं पकडून ठेवतात, तर इथे मंडळी जमा होईपर्यंत आम्हाला सोडायचं नाही तिथे. पण यावेळेला बरोबर उलटं झालं, मंडळी जमा झाली होती इथे आणि अगदी वेळेत सगळे आले होते, त्यामुळे सार्जंट खरंच जोरात सुरू केलेलं काम दिसतं इथे. सो धन्यवाद. ह्या क्लबचा माझा संबंध म्हणजे नाशिक बेल्टशी सात आठ वर्षापूर्वी येण्याकरता वेगळं कारण होतं, पण ह्या क्लबचा फार जुना संबंध आहे. याचे वडील जेव्हा अध्यक्ष होते नाईन्टी सिक्स नाईन्टी सेवन, त्यावेळेला मी रोटरी जॉईन केलं आणि पुणा वेस्टचा मेंबर होतो मी. आणि आमचे बाळासाहेब धारप आणि तुमच्याकडे त्यावेळी जुन्नर नाव होतं क्लबचं, साने होते तुमच्याकडे. बाळासाहेब धारप आणि बाळासाहेब ठाणे सानेंचं म्हणजे अगदी भावासारखे होते एकमेकांना, आणि ते मला बरेचदा त्यांना भेटण्याकरता इथे घेऊन यायचे आणि त्यामुळे ती ओळख झाली. मग कुलकर्णी सर, ब्रह्मे सर, हे सगळी ओळख वाढत गेली माझी इथे. आणि सो हे मला काही असं पाहण्यासारखं वाटत नाही या क्लबवर आल्यावर, की एक घरचाच वाटतो. ठीक आहे, सात वर्षापूर्वी इथे आलो होतो वेगळ्या कारणाकरता. त्यावेळेला बऱ्याच या बेल्ट, त्यावेळेला आठच क्लब होते ते, दहा नव्हते नाशिक बेल्टला. सगळ्यांचं म्हणणं होतं की अहो आमचं डिस्ट्रिक्टकडचं काही आमच्याकडे लक्ष नाही आहे, आम्हाला काही मिळत नाही, हे नाही ते नाही, असं नाही तसं नाही. म्हणलं याच्यात काहीतरी बदल करून दाखवायला पाहिजे त्यांना असं वाटत असेल तर. पण आता इथे काही राजकारणी मंडळींनीच सांगितलं तुम्हाला की ते काम करताना त्यांना पुढचं काहीतरी दिसत असतं, पुढचं पद, पुढचं हे. आणि इथे रोटेरियन तेच लोक सांगतायत तुम्हाला की रोटेरियन त्याच्याकरता काम करत नाही. तर आपण इथे काही मिळवण्याकरता आलेलो नाही आहोत, आपण देण्याकरता आलेलो आहोत. पहिली गोष्ट म्हणजे so we are here to give. म्हणजे आपण एकमेव प्र हे असू या जगात की जे खिशातनं पैसे खर्च करून काम करतो आपण आणि आपल्याला मिळतं काय, आशीर्वाद मिळतात आणि सॅटिस्फॅक्शन मिळतं हे केल्याचा, की ज्यांना बेनिफिशियरीचा आशीर्वाद कायम पाठीशी असतो. So we are always here to give आणि then take back. आता कमिंग टू your हे की तुमचा क्लब आता चोपन्न वर्षाचा आहे, पुना नॉर्थने काढला होता. Poona North is the second oldest club, first is Poona, नव्वद वर्ष झाली आता त्याला. त्याच्या पाठोपाठ पुना नॉर्थ, त्याच्यानंतर आमचा पुना वेस्ट, राजेश राऊतांचा त्याच्यानंतर झाला मिडटाऊन. पण पुना नॉर्थने तुमचा काढला होता, म्हणजे एका अगेन प्रतिष्ठित क्लबने काढला होता आणि this is the oldest club in this belt संबंध. तर ती सॅनिटी तुम्ही मेंटेन केलेली आहे चांगल्यापैकी आजपर्यंत. आजपर्यंत चार्टर मेंबर तुमच्याकडे येताना दिसतात, तर बाहेर फार कमी दिसतं, त्यामुळे ते अटॅचमेंट आहे हे नक्कीच दिसत आहे. आता मी वेळ कमी असल्यामुळे काही ठराविकच गोष्टी सांगणार आहोत तुम्हाला की पहिल्यांदा कमिंग टू the membership, कदाचित मी पहिला सी ओ जी मेंबर असीन या व्यासपीठावर हे सांगणारा की मेंबर वाढवा, मेंबर वाढवा, अजिबात काही मागे लागणार नाही होतं. मी मी माझा संदेश नुसता देत नाही आहे, संतोष मराठे जे आत्ता डी जे आहेत त्यांचा संदेश मला ॲक्च्युली द्यायचा आहे इथे. तर he is not behind just growth, नाहीतर आत्तापर्यंत असा अनुभव येतो आहे की जागतिक मेंबरशिप कमी होते म्हणून आपण भारतीय मेंबरशिप वाढवतोय आणि ती इतक्या झपाट्याने वाढवतोय की आज आलेले मेंबर उद्या नसतात आपल्याकडे, ते बघायला मिळत नाहीत. आणि ती पद्धत नव्हती हे चार्टर मेंबर सांगू शकत असतील की किती अवघड होती त्यावेळेला. माझी स्वतःची मेंबरशिप आठ महिने टांगती ठेवली होती.
Cross cross section of society.
Yes,
Two members only of the same profession.
exactly. त्याच्यानंतर क्लासिफिकेशन होतं की एका प्रोफेशनचे दहा टक्क्यावर तुम्ही असू शकत नाही, नाहीतर डॉक्टरांचाच क्लब होतो, ह्यांचा होतो, असे बरेच कडक नियम होते. म्हणजे की साधी गोष्ट कशाला माझी अडकून ठेवली मेंबर की मला कारखाना काढून आठ वर्ष चाली चालली होती आणि मुलगी लहान होती, तर they said you he cannot afford Rotary. अफोर्डचा अर्थ काय, वेळ आणि पैसा दोन्ही. ते म्हणले हा माणूस पैसा देऊ शकणार नाही रोटरीला, कारण हा जो कमवेल त्याला त्याच्या धंद्यात टाकायला लागणार आहे. आठ वर्षापूर्वीचा धंदा आहे तर अजून वाढवायचा आहे त्याला, आणि वेळ होणार नाही आहे कारण मुलगी लहान आहे.
तर त्यामुळे यांना वेळही द्यायला होणार नाही, पैसाही देणार नाहीत, वेळही देणार नाहीत, मेंबर होऊन करणार आहेत काय. पण मग नंतर subsequently they came to know मी देऊ शकतोय वेळ, पैसेही थोडेफार देऊ शकतोय आणि त्यांनी घेतलं आम्हाला. तर त्यामुळे आता संतोष मराठेने क्लिअरली सांगितलं आहे की तुम्ही मेंबरशिप वाढ जी आहे ती रिझनेबल ठेवा, उगाच क्लब मागे क्लब वाढवत नका जाऊ. त्याच्याऐवजी you concentrate on retention, की तुम्ही आता मेंबर्स तुमच्याकडे किती सत्तावीस एकतीस ते एकतीस तीसच्या आसपास मेंबरशिप आहे, तर ती वाढवायला पाहिजे. पण तीसचे एकदम साठ नका करू किंवा तीसचे एकदम पन्नास नका करू, ते एकदम गडबड होऊन जाईल तुमच्या क्लबमध्ये. की तुमचे ऑलरेडी तीस मेंबर आहेत, ते एका कल्चरमध्ये वाढलेले आहेत तिथे, आणि अचानक बाहेरून वीस जण आले, ते असं आपण प पोळीचं पीठ मळतो तेव्हा पीठ कमी पडलं तर थोडं थोडं घालत असतो आपण, एकदम सगळं भस्कन होतच नाही त्याच्यात, नाही तर त्याची पोळीची वाट लागू शकते. तर त्यांना दोन दोन लोकांना तुमच्यात येऊन मिसळू देत, तुमच्यासारखं होऊ देत, आणि तुमच्यापैकी तीस जणांपैकी जे दिसत नाहीत, आज येत नाहीत मीटिंगला, तर त्यांना तुम्ही कसं अजून आत आणाल, म्हणजे असून नसलेल्या मेंबर्सना मेंबर करून घ्या तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ह्याच्याकरता त्यांनी एक चांगली स्कीम चालू केली जी ज्याला खर्चही आता त्या सॉफ्टवेअरला पाच एक लाख रुपये आहे. ते संतोष मराठे त्यांच्या वर्षात, नितीन ढमाळे त्यांच्या वर्षात त्याच्यानंतर, आणि त्याच्यानंतर मी, आम्ही तिघांनी त्या करारावर सही केली आहे की एम पी आय नावाचं एक काढलेलं आहे, मेंबरशिप पार्टिसिपेशन इंडेक्स. ते असं आहे की तुम्हाला सगळ्या मेंबर्सना एक मेंबरशिप कार्ड असेल, सगळ्या मेंबर्सना, आणि त्या कार्डाचे वेग वेगवेगळे लेव लेवल्स असतील, सिल्वर, गोल्ड आणि प्लॅटिनम, आणि ते वेगवेगळ्या संस्थांशी बांधलेलं असेल. ते डायग्नॉस्टिक सेंटर असतील, हॉस्पिटल असतील, तुमची वेगवेगळी रिटेल शॉप्स असतील, दुकानं वगैरे साड्यांची असतील, अजून काय असतील, आणि ते तुमचं कार्डची व्हॅलिडिटी तीस जूनपर्यंत असेल. तुम्ही तीस जूनला फी भरून एक झालात पुढे की मेंबरशिप कंटिन्यू झाली की ती परत एक वर्षांनी वाढेल. तर मेंबरशिप परफॉर्मन्स इंडेक्समध्ये काय होणार आहे, प्रत्येक मेंबरचं पार्टिसिपेशन जे त्याला पॉईंट्स मिळणार आहेत. ते पॉईंट्स असे असतील की कॉन्फरन्सला रजिस्टर केलं तुम्ही की त्या बॅकएंडला आपल्याला सॉफ्टवेअरमध्ये कळतं की तुमच्या क्लबच्या कुठल्या मेंबरनी कॉन्फरन्सला रजिस्टर केला आहे, त्यांच्या नावाने तेवढे पॉईंट वाढणार. फाउंडेशनला डोनेशन दिलं, कोणी किती डोनेशन दिलं त्या हिशोबाने त्याचे पॉईंट वाढणार. किंवा एखाद्या मेंबरने नवीन मेंबर इंडक्ट केला, त्याचा आणला, स्पॉन्सर केला, तर तिथे कळेल की येस ह्यांनी आणला. किंवा तुमच्या क्लबच्या प्रेसिडेंटनी सांगायचं आहे की बाबा अमुक अमुक मेंबर प्रोजेक्टमध्ये सगळीकडे येतो, मग त्याला ते पॉईंटेज मिळणार आहेत. असं वेगवेगळ्या त्याच्या परफॉर्मन्समध्ये त्याला पॉईंट्स मिळतील आणि जेवढे जास्ती पॉईंट्स मिळतील तसं त्या कार्डाची लेवल वाढत जाणार आहे. सिल्वरपासनं गोल्ड, गोल्डपासनं प्लॅटिनम, म्हणजे तुमचे डिस्काउंट जर एखाद्याला पाच टक्के मिळत असेल, पाचचं दहा होईल, दहाचं पंधरा होईल. आणि असं एक अपेक्षा आहे की पुढल्या तीन वर्षात त्याच्या एस्टॅब्लिशमेंट्स एवढ्या वाढतील की कदाचित मेंबरची साधारण पंचवीस एक हजार रुपये रफली वार्षिक फी पडते आपल्याला, ती सगळी त्या कार्डाच्या डिस्काउंटमधनं निघून जाईल आणि तुमची मेंबरशिप फ्री पडेल. म्हणजे that will be a very good initiative. तर तो एक तुम्ही लक्षात घ्या. त्याप्रमाणे तुमचं पार्टिसिपेशन वाढवा. पार्टिसिपेशन वाढलं की आपोआप तुम्हाला चेहरे दिसायला लागतील आणि मग एकदम भस्कन जास्ती मेंबर घ्यायची गरज पडणार नाही तुम्हाला. म्हणजे तुम्ही करा ग्रोथ, पण स्टेबल करा, दहा टक्के पाच टक्के अशी करत राहा ग्रोथ. एका वेळेला एकदम दहा मेंबर आणले, तुमचा काही सी पी आयवर आता ह्याच्या पुढे परिणाम होणार नाही आहे त्याचा. Main M P I is going to be the main thing. So that is one thing which I wanted to tell you about the membership. Secondly, मी म्हणलं तसं की there is a difference. Social service करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था आहेत, त्यात रोटरी एक आहे. रोटरीच्या व्यतिरिक्त तुम्ही आता पुण्यात तर भरपूर आहे, पुण्यात तर प्रत्येक चौकात तुम्हाला एक मंडळ दिसेल. म्हणजे एका किलोमीटरमध्ये तुम्हाला पाच पाच सहा सहा मंडळं दिसतील. असंच इकडे सुद्धा सगळीकडे असणार, वेगवेगळ्या नावाखाली असतात, काही गणपतीची असतात, काही कुस्ती मंडळं, काही ही ती सुद्धा काम करतात, आपण सुद्धा काम करतो. काय फरक आहे याच्यात? फरक असा आहे, वन थिंग is there की मंडळ जे काम करतात ती अतिशय काटेकोरपणे काम करतात, त्यांचं मॅनेजमेंट सॉलिड असतं. कुठलंही डिझास्टर झालं, काही झालं त्या एरियामध्ये, त्यांना लगेच ती मशिनरी कशी उभी करायची रातोरात, की कोणाला कामाला लावायचं, कोण त्या मंडळातले मेंबर्स येतील, कसं काम करतील, काय येतील, मॅनेजमेंट अतिशय सुरेख आहे, प्रश्नच नाही. फरक कुठे आहे? फरक मंडळ जे आहे ते फक्त लोकल एरियात काम करतं. म्हणजे तुम्हाला ब्लड डोनेशन कॅम्प घ्यायचा आहे तर तुमच्या ह्या पर्टिक्युलर एरियात करेल काम किंवा असं करेल. रोटरीचा फरक काय आहे की रोटरीचा रीच फार मोठा आहे. ते म्हणतात की Rotary is bigger than UNESCO. त्याचा रीच मोठा आहे. म्हणजे आपण आपलं जे काम आहे, it should be reaching vaster areas. म्हणजे तुम्ही फक्त मी माझ्या एरियात, मी नारायणगावचं तर नारायणगावमध्येच प्रोजेक्ट करीन किंवा मंचरचा आहे तर मंचरमध्येच करीन असं नाही पाहिजे आपल्याकडे. तर आपण बरंच लांब जाऊन काम करायला पाहिजे. आता पुण्यातले क्लब क्लब बघताय तुम्ही, तिथून पन्नास शंभर सत्तर शंभर किलोमीटर येऊन कामं करतात. पुण्यात नाही करत पण इकडे करतात. किंवा फॉरेन पार्टनर्स, तुम्ही आता ग्लोबल ग्रँट केलेला आहे, फॉरेन पार्टनर्स आहे तो तुमचा किती चौदा हजार किलोमीटरवर असेल, तो तिथून इथे येऊन काम करतो. तशी तुमची रीच वाढवायला पाहिजे. So there are two formulas for that की आता इथे जवळजवळ दहा क्लब्सची लोकं आहेत भोसरीपासनं आळेफाट्यापर्यंत. तर आपण पाच सात वर्षापासून एक गोष्ट ड्राईव्ह करतो की सिनर्जीत काम करा तुम्ही सगळे मिळून. ते एकत्र येऊन काम केल्यामुळे फार चांगला बेनिफिट होईल. नुसतं काम नाही, बाकीसुद्धा. आता मागच्याच महिन्यात तीन क्लबचं एकत्र सामूहिक डी जी व्हिजिट झाली.
सचिन काजळेच्या फार्मवर. ती अतिशय छान झाली, ती सुरुवात होती. ती बघितल्यावर पुण्यातले क्लब म्हणायला लागले, अरे आपल्याकडे असं का नाही करू. आता पु महाडमध्ये केलं आम्ही तसं, पनवेलमध्ये केलं. म्हणजे आम्ही नाही हे प्रपोजल दिलं, क्लब्सनी मान्य केलं, पण it went very well. It was a beginning. त्यावेळेला मला वाटतं नाशिक रोडचे सगळे म्हणले आता पुढच्या वेळेला दहाही क्लबचं एकत्र करू. It will be mini conference, mini कॉन्फरन्ससारखं होईल तुम्हाला. आणि डी जी पूर्ण वेळ तुमच्याकडे असेल, तुम्ही दोन दिवस म्हणा तर दोन दिवस येऊन राहील इथे, तर तो प्रॉब्लेम नाही आहे. तसं काहीतरी विचार करा. अबाउट प्रोजेक्ट सांगतो तर प्रोजेक्ट्स म्हणजे पहिला आपण तुमची सगळ्यांची तक्रार होती की आम आमच्याकडे कोणी बघत नाही, काही नाही, हे नाही ते नाही, म्हणल्यावर एकत्र आणलं तुम्हाला सगळ्यांना. आपण पहिले दोन प्रोजेक्ट केले, आंबेगाव आणि मढमध्ये प्रायमरी हेल्थ सेंटर्स, ग्लोबल ग्रँटनी केली. प्रत्येक क्लबला सांगितलं होतं की तुम्हाला जेवढे परवडतील तेवढेच पैसे द्या, कोणाला कुठला फॉर्म्युला दिला नव्हता की एवढेच द्यायला पाहिजेत. अगदी शंभर डॉलर मिनिममपासनं, शंभर डॉलर म्हणजे त्यावेळेला काहीतरी सात हजार रुपये वगैरे होते, तिथपासनं असे ऑनवर्ड्स वेगवेगळे देत गेले. पुण्यातल्या काही क्लब्सनी पैसे टाकले आणि फाउंडेशनमधनं आपल्याला त्याचा संबंध डिस्ट्रिक्ट डेझिग्नेटेड फंड आणि त्याचं वर्ल्ड फंड मॅच म्हणून बऱ्यापैकी अमाऊंट मिळाला आणि त्या दोन हॉस्पिटल्सची कंप्लीट काम झाली. ऑल त्यावेळेला दहा क्लब नव्हते, आठ क्लब इन्व्हॉल्ड होते, आठ क्लब इथले आणि चार क्लब पुण्यातले आणि दोन फॉरेन पार्टनर्स, असं आपलं काम झालं होतं ते. त्याच्यात मला फार बरं वाटलं की घोडेकरनी बऱ्यापैकी पुढाकार घेतला कम्युनिटी नीड असेसमेंटमध्ये, योगेश भिडेनी घेतला, तर त्यामुळे आज ते स्वतःचा प्रोजेक्ट करू शकले हा ग्लोबल ग्रँट. आता हा प्रोजेक्ट करताना म्हणजे सांगतो, आणि हा स्वतःच्या पायावर केला. ऑफकोर्स आम्ही त्याला गायडन्स दिला, पण गायडन्स सगळा टेलिफोनिक होता, बरोबर आहे. एकदासुद्धा आम्ही वन टू वन भेटलो नाही, सगळा गायडन्स टेलिफोनिक होता. योगेशचा किंवा ह्याचा, मला किंवा संतोष मराठ्यांना फोन यायचा, आम्ही फोनवर गाईड करायचो. आणि एक सगळ्यात बेस्ट सांगतो, तो ग्रँट नॉर्मली तीन प्रेसिडेंट्सपर्यंत चालतो. पहिल्या प्रेसिडेंटच्या ह्याच्यात कम्युनिटी नीड असेसमेंट होते, जसं तुमच्याकडे झालं, हेमंत महाजनकडे सुरुवात झाली, नंतर तो कंप्लीट झाला प्रोजेक्ट आणि तो नॉर्मली ह्याच्या वर्षात त्याचा क्लोजर रिपोर्ट होणार असं असतं. पण तुम्ही रेकॉर्ड मारलाय, तुम्ही फास्टेस्ट क्लोजर रिपोर्ट केला त्याचा. आणि not only that, ह्याला ख एकदम व्हॉइड निर्माण झाला, अरे आपल्याला काही कामच राहिलं नाही, हा म्हणला मी अजून एक ग्लोबल ग्रँट करतो. त्यामुळे तुला जी काय आमच्याकडनं मदत पाहिजे, त्याला गायडन्स पाहिजे, तो सगळा शंभर टक्के मिळेल. फक्त हे सगळं करताना तुम्ही लोकांनी एक गोष्ट फार लक्षात ठेवायला पाहिजे. मी म्हटलं ना की आता हाच ग्लोबल ग्रँट घेतला, आता तुम्ही जो केलात तो चौतीस लाखाचा होता, रुपयामध्ये चौतीस लाखाचा होता. त्या चौतीस लाखापैकी नऊ लाख अठरा हजार अधिक सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार म्हणजे सोळा लाख सहा हजार रुपये तुम्हाला रोटरी फाउंडेशनकडनं आले.
आणि जेव्हा आपण फाउंडेशनकडनं येतो, फाउंडेशनचा रूल काय आहे, आपण जे तीन वर्षापूर्वी पैसे देतो त्याच्या जवळजवळ पन्नास टक्के आपल्याला डी डी एफ स्वरूपात येतो आणि त्याला ऐंशी टक्के मॅचिंग होतो. तर थोडक्यात तुम्हाला इथे आपल्या डिस्ट्रिक्टचे तसे नऊ लाख अठरा हजार मिळाले टोटल आणि प्लस बाहेरच्या डिस्ट्रिक्टकडनं इतर सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार मिळाले. पण अनफॉर्च्युनेटली, म्हणजे मी आता तुमच्या जवळच आहे, मित्र आहे, मी ओपनली सांगू शकतो तुम्हाला, आपले जेवढी झोन्स आहेत पुण्यातले, आता एकशे सदतीस क्लब आहेत आत्ता सध्या, तर त्याच्यातले दहा क्लब आपल्या बेल्टमध्ये आहेत. तर सगळ्यात कमी देणगी टू the foundation ही आपल्या झोनची आहे आणि ती सुधारणं फार गरजेचं आहे. नाहीतर उद्या पुण्यातले आणि इतर भागातले क्लब, इंदापूर साईडचे क्लब आहेत, तिकडे भिगवण साईडला आहेत, इकडे पेण या बाजूला आहेत, ते सगळे म्हणायला लागतील अहो आम्ही फाउंडेशनला पैसे देतो आणि सगळं डी डी एफ तुम्ही नाशिक रोडला वाटता. ते आता होणार नाही आहे, कारण संतोष मराठेच्या काळात फॉर्म्युला बदलला गेलेला आहे टोटली. मनमाने वाटायला हे नाही आहे काही की प्रत्येक क्लबनी तीन वर्षापूर्वी काय दिले त्या हिशोबाने त्याच्या मोबदला त्याला दिला जाईल. आणि त्याला जर का कमी पडत असतील आणि त्याला वाटलं अजून आपल्याला डी डी एफ पाहिजे, त्यांनी इतर क्लब्सना जे प्रोजेक्ट करत नाही आहेत त्यांना बरोबर घ्यायचं, त्यांचा डी डी एफ वापरायचा आणि तुमचं काम करून घ्यायचं. तर आता अनफॉर्च्युनेटली तुमच्याकडे दहा क्लबमध्ये टोटली तीनशे अठ्ठावन्न मेंबर्स आहेत आणि आत्ता मागच्या वर्षी शीतलचं वर्ष संपलं, सगळे मिळून सहा हजार सातशे बावीस डॉलर डी डी एफ आलेला आहे, आपलं हे आलं आहे फाउंडेशनला, which is just eighteen dollar seventy seven cents per capita. आणि आपण मिनिमम देणगी रेकग्नाईज करायला पंचवीस डॉलर घेत असतो. तर तुम्ही बिलो नॉर्मल आहात, तुम्ही बाकी ठिकाणी सगळीकडे पुढे आहात, तेवढंच एक राहिलं आहे, तेवढं तुम्ही इम्प्रूव्ह करा. नाही तर माझ्या वर्षात तुम्हाला डी डी एफ देण्याकरता माझ्या हातात काहीच नसेल आणि तुम्ही फक्त शंभर डॉलर दिले असतील तर तुम्हाला पार्टनर मिळून देणे मला अवघड होईल. एखादा पुण्यातला क्लब म्हणेल अहो त्यांच्याकडनं पन्नास डॉलर फक्त ॲड ॲड ऑन होतात, तर मग काय उपयोग, त्याच्याऐवजी मी दुसरा घेतो. तसं नका करू तुम्ही. तुम्ही जरूर फाउंडेशनला भरमसाठ देत जा. ठीक आहे, पूर्वी काही चुका घडल्या असतील त्या दुरुस्तीला अजून वाव आहे, तेव्हा दिले नसतील तुम्ही आत्ता द्यायला सुरुवात करा. Santosh Marathe will definitely consider that की तुम्ही ठीक आहे तेव्हा नाही देऊ शकलात काही कारणाने, तर आत्ता देतोय हे करा. तर this is one thing to be remembered very well. त्याच्यानंतर तुम्हाला तीन चार गोष्टींवरच मी हायलाईट करतो.
ऋतुरंग कॉन्फरन्स आहे संतोष मराठेची, तर ती महाबळेश्वरला आहे यावेळेला. आता अनफॉर्च्युनेटली त्याचं पेट्रन रजिस्ट्रेशन संपलेलं आहे, ऑलरेडी फुल झालं आहे. म्हणजे शंभरच घेणार होतो, ती दोनशे झाली त्याची, आणि रजिस्ट्रेशन ऑलरेडी साडेतीनशे क्रॉस झाली आहे. आमचे क्लब मेंबर्स सोडून आमचे क्लब मेंबर्सचे अजून एक काहीतरी एकशे वीस होणार आहेत रजिस्ट्रेशन त्याच्या व्यतिरिक्त, म्हणजे ती सोडून तेवढी आहेत सगळी. तर तुम्ही एक काम करू शकता, महाबळेश्वरला ते राईट सीझनला आहे फेब्रुवारीच्या बिगिनिंगला सात आणि आठ, कारण सहाचं तर बुक झालेलं आहे. पण महाबळेश्वरला विकेंडला दोन दिवसाकरता हॉटेल्स मिळतात, नॉर्मली सॅटर्डे संडेचं बुकिंग देतात ते. तर बरेच क्लब असं करतायत. आता मगरपट्ट्याला गेलो होतो, तिथेही त्यांनी असंच केलं की आपल्या क्लबची सहल नाही झाली तर आपण एक बस करू सगळे आणि बस करून त्याला जाऊ. तर तुम्हाला काहीच हरकत नाही, कंप्लीट नाशिक बेल्ट एकत्र या तुम्ही दहा जण, दहा क्लब्स, आणि मंडळी गोळा करा, बसेस करा निर्माण, बसेसमधनं या, म्हणजे ॲसिमिलेशन होतं तुमचं, थोडक्यात चेष्टा एकमेकांची मस्ती करत तुम्ही येऊ शकता. दोन रात्र बुक करा तिथे. हॉटेलची यादी ऑक्टोबरच्या एंडला तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यात लो बजेट, मीडियम बजेट आणि हाय बजेट तिन्ही असतील. तुम्ही त्याच्यात ठरवू शकता कुठलं हे करायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, घ्यायचं आहे ते तुमच्या सोयीनुसार. काही काहींचे ओळखीच्यांचे बंगले पण आहेत, तेही घेऊ शकता. त्यामुळे hotel is up to you, तुम्हाला किती खर्च करायचा आहे किती लोकांना. पण ती एक पिकनिक करा, कारण त्याच्यात असं तुम्हाला एक दिवस पूर्ण मिळेल जिथे तुम्ही सगळ्या मेंबर्सना घेऊन कुठले पॉईंट्स इकडे तिकडे मंदिर आहेत तिकडे जाऊन येऊ शकाल तुम्ही. दुसऱ्या दिवशीसुद्धा संतोष मराठे तुम्हाला डांबून ठेवणार नाही आहेत. तुम्ही म्हणजे तुम्ही असं नका म्हणून महाबळेश्वरपर्यंत आणलं आणि आम्हाला त्या टेम पेट्रोलमध्येच आत ठेवलं, बाहेर नाही काही सोडलं. तर तुम्हाला प आणि मार्केटला वॉकिंग डिस्टन्स आहे, बाहेर पडले की मार्केट आहे. पाच वाजता कॉन्फरन्स सोडणार आहेत ते, आणि डायरेक्ट एंटरटेनमेंट संध्याकाळी सात साडेसातला चालू होणार आहे. तुम्ही मार्केटमध्ये फिरून शॉपिंग करू शकता, तिथल्या शॉपर्सची काय तुमचे पल्लोड बिल्लोड बायकांकरता डिस्काउंट कुपन्स आहेत, so you can go ahead with that. Car rally होणार आहे, त्या कार रॅलीचं मीच स्वतःच रजिस्टर केलं आणि मला म्हणले थांबा साठ झाले तर मला ऐंशीच घ्यायचे आहेत, असं मला वसंतराव यांनी यांनी सांगितलं, कोणी आपले कुमार विधातेंनी सांगितलं. तर ती सतरा ते चोवीस फेब्रुवारी आहे, सौराष्ट्रामध्ये आहे ती कंप्लीट कार रॅली. आणि तो तुमचा पाहुणचार आम्ही घेतलेला आहे दर कार रॅलीत. मागच्या वेळी राजगुरुनगरला थांबलो होतो, तिथे आम्हाला हे केलं होतं. तर तुमचा सहभागी होणं गरजेचं आहे. तर मेन मी काय सांगायचा प्रयत्न करतोय की तुमचा डिस्ट्रिक्टमधला सहभाग वाढवा.
त्याचं कारण असं, आम्हाला काय मिळतं, मी दोन गोष्टी सांगितल्या होत्या, एक आशीर्वाद आणि काय म्हणलं होतं सॅटिस्फॅक्शन. अजून एक तिसरी गोष्ट मिळते, हिडन आहे ती. तुम्ही डिस्ट्रिक्टमध्ये संपर्क वाढवलात तर तुम्हाला नाही म्हटलं तरी इनडायरेक्टली बिझनेसमध्ये त्याचा फार उपयोग होतो. आपण बिझनेस करता रोटरीत येत नाही, पण ते बाय प्रोडक्ट आहे. तुमचे पाच हजार पाचशे लोकांची ओळखी झाल्या होत्या, वेगवेगळ्या प्रोफेशनमध्ये असतात, तुम्हाला तिथे इतक्या ऑपॉर्च्युनिटीज मिळू शकतात की अरे रोटेरियनच आहे त्याला द्यावं हा काम वगैरे, असं सगळं होतं. तर थोडा तुम्ही तो वाढवा, म्हणजे तुम्हाला डिस्ट्रिक्टही कळेल काय आहे. आणि तेही करा. लिडरशिप वाढवणं फार गरजेचं आहे. यावेळेला एजी निवडताना रेकमेंडेशनमध्ये मी होतो, अक्षरशः आम्हाला मिळत नव्हते एजी तुमच्याकडे. बाकीच्या ठिकाणी असं होतं एजी मटेरियल जास्ती मिळत आहेत आणि एजीच्या पोस्ट दोन आहेत. इथे उलटं होत होतं आम्हाला. राजूरकरला कुठून तरी मी बरोबर हेरून शोधून काढला, नाहीतर फार अवघड होतं आमचं, मिळतच नव्हते <laughs> मला अजिबात कोणी. आणि बेडे ऑलरेडी एजी होऊन गेलेले आहेत, फार अवघड परिस्थिती झाली होती. तर थोडी लिडरशिपकडे वाढवा. विदिन क्लब तर तुमची छान वाढते लिडरशिप, तरी प्रश्नच नाही आहे. डिस्ट्रिक्ट लेवलला थोडी लिडरशिप आणायचा प्रयत्न करा आता, कारण तीच ठरलेली मंडळी कायम होत आहेत. नवीन नवीन मंडळींना पुढे ढकला तिथे. कार रॅलीचं सांगितलं, मेगा ट्री प्लांटेशन होणार आहे. संतोष मार्टिनचा एन्व्हायरमेंट विषय आहे वीस जुलैला, त्याचे डिटेल्स प्रेसिडेंटकडे येतीलच. तर ते पाच पाच हजार झाडं लावायचे तिथे, गतधाम देहू, देहूच्या जवळ. शंभर रुपये पर हेड रजिस्ट्रेशन आहे आणि त्याच्यात ब्रेकफास्ट आणि लंच दोन्ही इन्क्लुडेड आहे. आणि बाकी गणपती फेस्टिवल जो आपला होतो पुण्यात, मागच्या वर्षीपासून त्याचा सहभाग वाढला आहे. माळुंजकर मला वाटतं एक्सटेंड करायला लागलं होतं ना ते, एक दिवस अजून काहीतरी आपल्याला एवढा सहभाग वाढला, तर ते त्याच्यातही करा तुम्ही. आणि तुमच्याच ठिकाणी जुन्नरला यावेळेला थर्ड ऑगस्टला फेलोशिप मीट आणि नेचर वॉक आहे. सगळ्यांची तक्रार असते आमच्या एरियात काही नाही होत, सगळं पुण्यात होतं, तसं यापुढे होणार नाही आहे. सहा ही होणार आहेत इव्हेंट्स. कसली ही फेलोशिप मीट्स. आत्ता पहिली जुन्नर आहे, पण त्याचा आता इथे जुन्नरच्याच लोकांनी यावं असं नाही आहे, पुण्याहूनही लोकं येणार आहेत त्याला. आणि तुम्हीसुद्धा इतर ठिकाणी जेव्हा होईल तुम्ही तिथे जावं. तर आता हे तुमच्या ताब्यात आहे, तुमचे फेलोशिप कमिटी डायरेक्टर हे सगळे ठरवतील तुमच्याबरोबर बोलून, तर त्याचेही डिटेल्स तुम्हाला सांगतील. That is all I want to share with you right now. आणि so all the best for you again, आणि all the best for your club. आणि मी रिटायर्ड माणूस आहे, मला काही उद्योग नाही आहे, तुम्ही कधीही बोलू शकता मला आणि कधीही फोन करू शकता. रात्री तीनला तर नक्की उचलतो फोन मी. Thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.